Audio Jungle. Audio Jungle.
मतमोजणीच्या ठिकाणी काटेकोर नियोजन करावे. मतमोजणी व्यवस्था व स्ट्रॉंग रूमची पाहणी केल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्यात सूचना. आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मतमोजणीच्या ठिकाणी आवश्यक असणाऱ्या सर्व सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, यासाठी आतापासूनच काटेकोरपणे नियोजन करावे असे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले. लोकसभा निवडणुकीची मतमोजणी येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत होणार आहे. त्या अनुषंगाने आज जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील यांनी मतमोजणीची व्यवस्था, स्ट्रॉंग रूम आदी परिसराची पाहणी केली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी सुहासिनी गोनेवार, उपजिल्हाधिकारी शरद पाटील, अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक बी बी महामुनी आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील यांनी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील मतमोजणी होणाऱ्या परिसराची पाहणी केली. यावेळी त्यांनी या ठिकाणी मतमोजणी करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना केल्या. मतमोजणीच्या ठिकाणी मतदान प्रतिनिधी, मतमोजणी करणारे कर्मचारी तसेच मतमोजणीच्या ठिकाणी असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी आसन व्यवस्था तसेच अनुषंगिक बाबींची माहिती घेतली. मतदानानंतर ईव्हीएम औद्योगिक प्रशिक्षण केंद्रातील स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात येणार आहे. या ठिकाणी असणारी व्यवस्था, सुरक्षितता याबाबत आढावा यावेळी घेण्यात आला. मतदान यंत्र ठेवलेल्या परिसरात सीसीटीव्ही यंत्रणा बसवण्यात यावी. मतदान यंत्र ठेवण्यात आलेल्या ठिकाणी पुरेशी विजेची व्यवस्था करण्यात यावी. या परिसराची सुरक्षा केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाकडे सोपवण्यात आली. त्यांच्या दृष्टिकोनातून आवश्यक असणाऱ्या सुरक्षांविषयक उपाययोजना करण्याच्या सूचनाही जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील यांनी यावेळी दिल्यात.